मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाभ्रष्ट शेतकरी विरोधी महायुती सरकार विरोधात चिखलफेक आंदोलन. सांगली ग्रामीण शहर व जिल्हा काँग्रेस कमिटी माननीय आमदार विक्रमदादा सावंत, माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय CR Sanglikar, माननीय श्रीधर पाटील, संजय बापू हजारे, विठ्ठलराव काळे, अजित ढोले, अमित बनसोडे, बाबासाहेब कोडक, तुकाराम माळी, माननीय मारुती पवार, जगन्नाथ पाटील, अमित पारेकर, महावीर पाटील, अरविंद जैनापुरे तसेच शहर व जिल्ह्यातील विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनास उपस्थित होते.
सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा,
शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या या तिगाडी सरकारचा, शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या या तिगाडी सरकारचा.
खाली ठेवा अमित, अमित खाली ठेवा, तेव्हा टाका.
तिथले तिघाडीचं सरकार आहे जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्या निमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे आणि जेणेकरून या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केली.